नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी माहिती समोर आली आहे. या योजनेचा तिसऱ्या हप्त्याचे वितरण येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी होणार आहे. काय आहे माहिती हे आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय आहे मोठी बातमी. सरकारच्या या निर्णयाबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड येथे होणार आहे. हा तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात सप्टेंबरपर्यंत आलेल्या अर्जाचा लाभ वितरित करण्यात येईल. अर्जात त्रुटी राहिल्यामुळे अनेक महिलांना अद्याप या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे या तिसऱ्या हप्त्यात अशा महिलांना लाभ दिला जाणार आहे. तिसऱ्या हप्त्यात एकूण दोन कोटी महिलांना लाभ दिला जाईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आणि कागदपत्रामध्ये कोणतीही त्रुटी नसलेल्या महिलांना आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते आलेले आहेत. या दोन हप्त्याचे काही महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये आले आहेत. सरकारने पुणे शहरात मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर या योजनेचा अधिकृतपणे शुभारंभ करण्यात आला होता. त्यामुळे ऑगस्ट महिन्यात काही महिलांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये आले होते. तर दुसरा कार्यक्रम नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे वाटप चालू करण्यात आले होते. आता रायगड येथे सरकारचा तिसरा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप होणार आहे. आता राहिलेल्या महिलांसाठी तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजूनही चालूच आहे. येत्या तीस सप्टेंबरपर्यंत महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्जामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्ही अर्ज अंगणवाडी सेविकाकडे अंगणवाडी केंद्रामध्ये सर्व डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीने ही होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. अशाच नवीन लेटेस्ट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमचे व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.